मला वाटतं की या मुद्द्यावर कदाचित भाजपचे तमाम सोकॉल्ड प्रवक्ते आणि भाजप प्रायोजित राजकीय रोजगार हमी योजनेचे मजूर यावर चकार शब्दाने बोलणार नाही.
हं. बर.
परंतु नक्सली हा शब्द वापरताना जरा आपण मागचा इतिहास बघितला पाहिजे की जेव्हा दिल्लीच्या बॉर्डरवर शेतकऱ्यांचा मोर्चा धडकला त्यावेळेला भाजपच्या एका मंत्र्याने त्या शेतकऱ्यांनाच नक्सली म्हटले. हे फार विशेष आहे की जेव्हा मुस्लिम इथे आपल्या हक्काबद्दल बोलतो तेव्हा त्याला आतंकवादी ठरवा, आदिवासी जर आपल्या हक्काबद्दल बोलायला लागला तर त्याला नक्षली ठरवा, आणि जर समजा शेतकरी, दलित यांची शिकलेली पोरं जर या संबंधाने भांडवली व्यवस्थेवर एक वैचारिक विचारमंथन शहरांमधून करत असतील तर त्यांना लगेच माओवादी किंवा शहरी नक्षल ठरवा.
हं.
पण मुळात जे वैचारिक विचारमंथन करणारे लोक आहेत त्यांना तुम्ही वैचारिक प्रतिवाद का करत नाही आहात?
ठीक आहे. मी ताई हे विचारतो, मी हे.
ज्या अर्थी तुम्ही शहरी